श्री गुरवे नमः श्रीपादराजम शरण प्रपद्ये अध्याय तेवीस शिवयोगी भक्त महिमा शिवपूजा रहस्य विवरण मी कृष्ण कृष्णयुवलबूतून कुरवपुरास प्रयाण करीत असताना धर्मगुप्त नावाचे एक सद्वेषधारी गृहस्थ भेटले ते श्रीपादांच्या दर्शनास कुरुगड्डीस निघाले होते ते सुद्धा योगायोगाने पिटिकापुरमला असणाऱ्या व्यंकटप्पय्या श्रेष्ठीचे जवळचे नातेवाईक होते मला याचे आश्चर्य वाटले की मला भेटणारे सर्व श्रीपाद प्रभूंचे भक्त होते ते प्रभूंच्या दिव्य चरित्राबद्दल अधिक माहिती सांगणारे होते यामागे काहीतरी विशेष हेतू असावा हे नक्की श्रीपाद प्रभूंच्या चरित्रातील एक एक वर्ष झाले की त्यात घडलेल्या घटनांचा थोडा मागचा भाग मला कळलेला असे त्यातील एका घटनेचा दुसऱ्या घटनेशी फारच कमी संबंध असे आतापर्यंत श्रीपाद प्रभूंच्या दहा वर्षापर्यंत घडलेल्या लीलाच मला माहीत होत्या त्या क्रमबद्ध पद्धतीने त्यांच्याकडून मला कळल्या होत्या मी मनात विचार केला की श्रीपादांच्या अकराव्या वर्षातील लीला मला कळतील का श्रीपाद प्रभू क्षण लीला विहारी आहेत श्री धर्मगुप्त म्हणाले अरे शंकर भट्टा मी शिवभक्त आहे श्रीपाद अकरा वर्षाचे झाले असताना एके दिवशी त्यांच्या घरी एक शिवयोगी आला तो अत्यंत विद्वान होता तो केवळ करतल भिक्षास घेत असे तो आपल्याजवळ झोळी भांडे थाळी असे काहीच बाळगीत नसे तो दिसण्यास एखाद्या वेड्या पुरुषाप्रमाणे दिसे तो एके दिवशी कुकुटेश्वराच्या मंदिराजवळ आला त्याचे धुळीने माखलेले कपडे आणि विचित्र बोलणे ऐकून त्याला देवळातील पुजाऱ्यांनी मंदिरात येऊ दिले नाही तो देहाचे भान नसलेला अवधूत होता तो सतत ओम नम शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करीत होता मी माझे भेवणे व्यंकटप्पय्या श्रेष्ठींच्या घरी घोड्यावरून गेलो होतो वाटेत असलेल्या कुक्कुटेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेण्याची माझी सवय होती मी वैश्य प्रमुख असल्याने देवळातील अर्चकांनी माझ्या नावाने मोठी पूजा केली त्यांना चांगली दक्षिणा देण्याची माझी पद्धतच होती मी पाच वराह त्या अर्चकांना दिले त्यांनी आपापसात आप वाटून घेतले देवळातील अर्चकांनी मला त्यांची आर्थिक परिस्थिती त्यांचे अनेक कष्ट याविषयी सांगितले आणि सनातन धर्माच्या रक्षणासाठी तुमच्या सारख्या सदाचारी शिष्याची अत्यंत आवश्यकता आहे असे ते म्हणाले तेवढ्यात बाहेर आलेला शिवयोगी आत आला त्याबरोबर दोन नाग सर्पही आत आले ते पाहून अर्चकांच्या तोंडाचे पाणी पळाले शिवयोगी म्हणाले अहो अर्चक स्वामी तुम्ही घाबरू नका ही शिवाची आभूषणे आहेत पुत्र ज्याप्रमाणे आपल्या पित्याला प्रेमाने आलिंगन देतो तसेच हे नाग आपल्या पित्यासम कुक्कुटेश्वराला आलिंगन देण्यासाठी आतुर आहेत ते आपले स्नेही समान आहेत आपण आपल्या स्नेहांना पाहून घाबरणे किंवा पळून जाणे हे महापाप आहे अर्चकस्वामींनी विशेष पूजा केल्यामुळे ते नाग आकर्षित झाले नागभूषण कुक्कुटेश्वराची आपण मनापासून अधिक श्रद्धेने पूजा केली पाहिजे रुद्राध्यायातील नमक आणि चमक सुस्वरात म्हणून रागयुक्त शिवाची भजने म्हटली पाहिजे अर्चकस्वामी तेथेच बसून होते मंदिरात येणाऱ्या भक्तगणात कोणी धनवान होते तर काही भक्त साधारण गरीब होते विशेष धनदान देणाऱ्या भक्तांशी अर्चक स्वामी अधिक आत्मीयतेने भाषण करीत या अर्चकामध्ये सूर्यचंद्र शास्त्री नावाचा एक चांगले अनुष्ठान करणारा पंडित होता त्याला श्रीपाद प्रभूंबद्दल प्रेम होते तो श्रीपाद प्रभूंचे स्मरण करून नमक चमक सुस्वरात आणि रागयुक्त आलापात गात म्हणत होता तेथे आलेल्या नागांना त्याचे गाणे आवडले होते ते सुद्धा आपले फणे हलवत आपला आनंद प्रकट करीत होते शिवयोग्याला घेऊन सूर्यचंद्र शास्त्री बापनारिलूच्या घरी आले तेथे त्यांना संतृप्तिकर भोजन करवले आणि श्रीपाद प्रभूंचे दर्शन घडवले श्रीपाद प्रभूंनी त्यांना शिवशक्ती स्वरूपात दर्शन दिले त्या दिव्य दर्शनाने तो शिवयोगी एवढा आनंदित झाला की त्याला समाधी स्थिती प्राप्त झाली अशा अवस्थेत तो तीन दिवस होता त्यानंतर श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्तांनी त्याला जेव घातले श्रीपाद म्हणाले ए मुला सनातन धर्मात सांगितल्याप्रमाणे आपले जीवन व्यतीत करून संसार तरून जा पुराणात विषयांच्या कल्पना किंवा असत्य असे काही नसते त्यातला सामान्य अर्थ वेगळा असतो आणि गूढ रहस्यात्मक अर्थ हा वेगळाच असतो अनुष्ठान करणाऱ्या साधकास त्यातील अर्थ आणि रहस्य अंतः करण्यात पुरते भूतकारकांना चंद्र सूर्यात सूर्य परमात्म्याचे प्रतीक आणि चंद्र मनाचे प्रतीक वाटते चित स्वरूप तेजस मनोरूप असणाऱ्यांना चंद्राशिवाय सृष्टी चालत नाही असे वाटते अमावस्या ही मायेचे प्रतीक आहे ही नावाच्या कलेने जन्म पावत होती चंद्रबिंबामध्ये कलेचा प्रवेश झाल्यावर त्यातच तिचा लय होतो ज्या प्रकारे माया परमेश्वर देश घेऊन मनोरूप चंद्रात पसरते त्याचप्रकारे चंद्रात सूर्याचे किरण समाविष्ट होतात माया असो अथवा अमावस्या असो त्यांच्या जड स्वरूपामुळे त्यांच्यापासून निर्माण झालेले जगत त्याच्या चिरकाल आहे वसंत ऋतू ज्याप्रमाणे सृष्टीतील फुलफळाच्या उत्पत्तीसाठी कारणीभूत होतो तसेच स्त्री सुद्धा शिशूच्या जन्मास कारणीभूत होते मृत्यू लोकात जीवाला जन्म मरण असते पाताळ लोकात सूर्यकांतीमुळे कांतिवान दिसणाऱ्या लोकांना वृष्ण असे म्हणतात पाताळात वेदांच्या अधिष्ठात्र देवता असतात मनाचे ज्या ठिकाणी निवासस्थान असते ती भूमी सप्त पाताळ या नावाने संबोधली जाते याची अग्नी आदी देवता आहे या वसू असे नाव आहे सूर्यकांतीमुळे होणाऱ्या देवतांना वसू असे म्हणतात ब्रह्मशिला नगरातील श्रीपाद प्रभूंच्या बहिणीच्या वासवी या नावाचे हे गुढ रहस्य आहे या अष्ट गोलोकांच्या मध्ये असलेल्या वायू स्कंदाला सप्त समुद्र असे नाव आहे सामान्य जन या सप्त समुद्राला जलस्वरूप समजतात परंतु ते खरे नाही शिवमहिमा प्रदेशातील अकरा शिव आणि त्यांचे स्वरूप शिव हा एकादश रुद्र स्वरूप आहे आंध्र प्रदेशात अकरा शिव क्षेत्रे आहेत त्यांचे दर्शन घेतल्याने महाफल मिळते ती क्षेत्रे पुढील प्रमाणे आहेत शिला नगरातील नगरेश्वर श्री शैल्यावरील मल्लिकार्जुन द्राक्षारामम येथील भीमेश्वर क्षीराराम येथील रामलिंगेश्वर अमरावती येथील अमरलिंगेश्वर कोटीफली क्षेत्रातील कोटीफलेश्वर पिटिकापुरम येथील कुक्टेश्वर महानंदी येथील महानंदीश्वर काळेश्वर येथील काळेश्वर कालहस्ती येथील कालहस्तेश्वर त्रिपुरांतक येथील त्रिपुरांतकेश्वर ये शिवाची मूर्ती पूजेसाठी कोठेच नसते शिवलिंग आत्म्यात देवणारे ज्योतिस्वरूप आहे सिद्धी प्राप्त झाल्यानंतर निर्मल मनरूपात असणारी निर्मलता म्हणजे स्फटिकलिंग आहे आपल्या शरीरात असणारा मेंदू त्याला ज्ञान मिळवण्यासाठी सहकार्य करणारा रुद्र आहे मानेपासून नाडी रूपात मानेच्या खालीपर्यंत व्याप्त असणाऱ्या नाड्यांना रुद्र जटा असे म्हणतात शिवाच्या हटयोगी रूपात लकुलीश्वर आहेत शिवप्रभू भिक्षाटन करून जीवाची पापकर्मे हिरावून नेतात या सृष्टीतील तालबद्ध असलेली सृजन स्थिती आणि लय यातील महास्पंदन शिवाच्या आनंद तांडवाने सुव्यवस्थित चालतात यामुळे शिवाला नटराज असे म्हणतात शिव परमानकारक का असून ते आपल्या अनन्य भक्तांना मोक्ष सिद्धी प्रदान करतात चित्त म्हणजे मन आणि अंबर म्हणजे आकाश आकाश रूपात असणारा तो चिदंबर चित्त अधिक अंबर बरोबर चिदंबर आहे तुम्ही पाहत असलेल्या या विशाल विश्वात रोदसी रूपात रुद्र स्वरूपच आहे द्वादश ज्योतिर्लिंगात राशी चक्रातील बारा राशींचे हा प्रतीक आहे म्हणून शिव काल स्वरूप आहे आठ दिशांना ज्या अष्टमूर्ती आहेत त्या चिदाका स्वरूपच आहेत पंचभूते शिवाची पंचमुखे आहेत पंच ज्ञानेंद्रिय पंचकर्मेंद्रिय आणि मन मिळून एकंदर अकरा रुद्र आहेत यालाच एकादश रुद्र असे म्हणतात शिवाचे उमा महेश्वर रूप नित्य प्रसन्न रूप आहे त्रिगुणांचे भस्म करून घेतलेले रूपच त्रिपुरांतक रूप आहे ज्ञाननेत्र हा शिवाचा तिसरा नेत्र आहे शिवांच्या जटाजुटातून परम पावन अशी निरंतर प्रवाहित होणारी गंगा माता उगम पावते आणि धरतीवर प्रवाहित होऊन साऱ्या प्रदेशाला सुजलाम सुफलाम करते आर्द्रा नक्षत्र आकाशात चमकत असताना शिवप्रभू दर्शन देतात मिथुन राशीजवळ जाण्यासाठी अगोदर वृषभरास ओलांडून जावे लागते ही वृषभरास नंदीश्वराचे प्रतीक आहे तो धर्मस्वरूप आहे दोन भुवयातील येथील पेटणारी ज्योती म्हणजे लाल चंद्रकळा योग स्थितीमुळे उद्भवलेल्या कामवासनेमुळे स्त्री पुरुष भेद नाश झाल्यावर एकत्व स्थितीस प्राप्त होणे आणि याचे स्वरूप म्हणजे अर्ध नारी लटेश्वर लिंग म्हणजे स्थूल शरीरात आत लपून असलेले लिंग शरीर हे ज्योति स्वरूपात विलसत असते असे वेद सांगतात शिव रहस्य अनुष्ठान केल्याने किंवा गुरु कटाक्ष असेल तरच समजते भौतिक रूपातील पिठापूर जसे आहे तसेच ज्योतिर्मय स्वरूप असलेले स्वर्णपीठापूर पिठापूर एक आहे त्याला आणि श्रीपाद प्रभूंना जो निरंतर भजतो किंवा स्मरण करतो तो ज्ञानी भक्त श्रीपादांना जाणू शकतो तो कितीही दूर असला तरी स्वर्णपीठिकापुरातच वास करतो अशा भक्ताला श्रीपादप्रभू अत्यंत सुलभप्राय असतात भौतिक मधील कुक्कुटेश्वर मंदिरातील अर्चक स्वामी प्रमद गणांचे अंश रूपाने जन्माला आले होते भूतप्रेत पिशाच्या महागण अनेक असतात योगाभ्यास करणारे आणि श्रीपाद प्रभूंची आराधना करणारे भक्त त्या त्या भूतप्रेतांना रोखून ठेवतात हे सर्व अडथळे दूर करून जे भक्त श्रीपाद प्रभूंना येऊन भेटतात ते धन्य होत श्रीपाद प्रभू म्हणाले माझ्या अजोळच्या घराच्या अंगणात एक मोठे संस्थान होणार आहे असे अनेक वेळा मी सांगत आलो आहे माझा संकल्प अमोघ आहे मुंग्या जशा अगणित संख्येत असतात तसेच माझे भक्त लक्षानुलक्ष आहेत योगीगण माझ्या संस्थानाचे धर्मपालन योग्य रीतीने करतील कोण किती जण कुठून केव्हा कशा प्रकारे येणार ते मीच ठरवतो पिठिकापूर येथे वास्तव्य केल्यावर श्रीपादांच्या संस्थानाचे दर्शन सर्वांनी केलेच पाहिजे माझा अनुग्रह जे योग्य शिष्य आहेत त्यांनाच होईल त्यांच्यावर मी अमृतवृष्टी करीन अयोग्य व्यक्तीला माझे दर्शन मृगजळासारखे वाटेल શ્રી વલ્લભાંચા જય જયકાર અસો